नमस्कार मित्रांनो, आज आहे तिसरी माळ आणि आज आपल्याला आहे तिळाचे फूल माळ हे करायचे आहेत. पण मला काय तिळाचे फूल कुठे सापडलेले नाहीत, म्हणून आपलं मी या फुलाचे करते. कारण मी काल बघितलं बऱ्याच ठिकाणी, मला नाही सापडलं आणि आता एवढ्यासाठी मला मंडईत जायचं म्हणल्यावर अवघड आहे, म्हणून मी काही गेले नाही. आणि घरी या फुलं होते म्हणून मी आपली ह्या फुलाची करायला घेतली. तिसरा दिवस आहे आज. आपल्या घटाच्या ह्याला मोड फुटायला लागले. बऱ्याच लोकांच्या घरात आणखीन फुटलेले नाही आहेत, तर बऱ्याच लोकांच्या घरात फुटलेले आहेत. आमच्या घरात पण फुटले आहेत, पण ते दिसत नाही आहेत, थोडे थोडे दिसतात ते असे. आपल्या घरातली कालची पूजा हे ते तुम्हाला कसं वाटलं नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. कारण वारा आलेलं होतं, वाऱ्याची व्हिडिओ मी लगेच नाही अपलोड करणार, कारण परत ते आपलं व्हिडिओ चोरीला जाईल असं हे वाटतंय. त्यामुळं मी वाऱ्याची व्हिडिओ थांबवलं आहे, टाकलेले नाही आहे. पण वारा आलेलं व्हिडिओ आहे आपल्याकडे, तर लवकरच तुम्हाला मी टाकून देईन, म्हणजे तुम्हाला पण बघायला येईल. आणखीन एक गोष्ट सांगायची होती, खुशखबर तर आहे, पण म्हणलं आपण नंतर सांगावं, पण आता ते सांगितल्याशिवाय पण राहत नाही. प्रश्न म्हणजे हे अशी खुशखबर आहे की आपला चॅनल परत एकदा मोनोटाईज झालेला आहे आणि थोडंसं आणखीन त्याचं काम बाकी आहे, त्यामुळं ते थोडं थांबलेलं आहे. पण चॅनल तर आपला मोनोटाईज झालेला आहे आणि तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या साथने मला खूप छान असा प्रतिसाद मिळाला आणि माझं चॅनल परत एकदा एका महिन्यातच चॅनल मोनोटाईज झालेला आहे. तुमचा आशीर्वाद आणि तुमची साथ राहू द्या. तुम्हाला तर माहिती आहे की आपण काय परिस्थितीत आहोत आणि ह्या परिस्थितीतून मला बाहेर पडायचं आहे, म्हणून एक हात तुमचा बी मला लागू द्या. म्हणून मी आई अंबाबाई चरणी प्रार्थना करते की इथून पुढे माझ्या चॅनलला काहीही प्रॉब्लेम येऊ नये, तुमची साथ माझ्यासोबत राहू द्यात अशी मी विनंती करते सर्वांना. म्हणजे मला ह्या भाड्याच्या घरातून निघून थोडंसं चांगल्या ठिकाणी जाता येईल आणि थोडंसं जास्त जर भाडं असलं तर पण काय प्रॉब्लेम नाही, पण काही ना काही कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी आपल्याला थोडंफार मदत होईल. फक्त चॅनल मोनोटाईज झालेला आहे, बाकीचे आणखीन खूप प्रोसिजर आहेत त्याला, पण तुमचा आशीर्वाद आणि तुमचा साथ माझ्यासोबत असेल ना तोही टप्पा मी पार करीन. तर एवढंच मला म्हणायचं होतं. तर आपला व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.